या मित्रांनो, चहा प्यायला गरम गरम चहा ठेवलं. इकडं सकाळी सकाळी दूध तापवायला ठेवलेलं आहे आणि इकडं चहासोबत दूध बिस्किटसुद्धा आहे. तर इकडं आंघोळीला पाणी ठेवून दिलेलं आहे. ब्रश केला, म्हणलं आधी चहा वगैरे घ्यावं नंतर आंघोळ करावा. तर इकडं साखरीला मुंग्या लागलेल्या आहेत बघा. तर ह्या साखरीला मुंगा लागल्यावर काय करायचं सांगा बरं. मला एक मैत्रीण सांगत होती पाण्यामध्ये टाकून दे म्हणे साखर. काय बाई आता काय करावा सांगा, तुम्ही सांगा, मला काही काही उमजत नाही. तर चला चहा पाणी झाला माझं. फ्रेंड्स नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ शनिवार. आमची आंघोळ झाली, देवपूजा झाली. एक ताई विचारत होते हे मेहंदी हे सॉरी रंग रांगोळी बरं का, हे रांगोळीचे साचे कुठून आणले विचारत होते. तर प्रत्येक वाराच्या रांगोळीचे साचे आहेत माझ्याकडं, जे की तुम्हाला याच्यामध्ये भेटतील, मंदिरामध्ये, एखाद्या मंदिरामध्ये भेटते बघा, स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा भेटतील. तर त्या वाराच्या रांगोळ्या काढत असते मी दरवेळेस. मला रांगोळी काही एवढी खास येत नाही, त्यामुळे ते ठप्पे आहेत डायरेक्ट ते उमटवायला. तर माझी तर आंघोळ झाली. इकडं मयंकला पाणी ठेवलेलं आहे आणि आपल्या पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये बनी रहे इसीलिए इधर कापूर लगाया है दीदी. ओके हां, जला जला नाही रे, मशीनमध्ये लावून दिले.
कापूस जलाय.
तर इकडं दूध तापवून ठेवलेलं आहे. आता किचन ओट्यावरचा हा राडा आवरायचा आहे.
मला हिंदी येते ना.
हां, मयंक उठलेला आहे आता झोपून. आता तू ब्रश करायला जा, जा पटकन.
झोपून ब्रश करायला
अरे झोपून उठलाय म्हणलं.
वाव.
हा वा वा, चला चला ब्रश करायला चला. चपटिया टकलिया.
मला बी दाखव त्याच्यात.
हा दाखवलं नाही काय? चल,
तुम्हाला आन्सर विचारायचे विसरलो.
आन्सर नसतं ते, क्वेश्चन असतं. हे कोण घडी घालून ठेवन बिस्तर? तुमचे नोकर आहे का आम्ही? उठा लवकर, बिस्तर घडी घालून ठेवा. हा इकडं गाणे, गाडीमध्ये आम्ही गाणे लावून ठेवलेले आहेत.
गणपती बाप्पा.
हा गणपती बाप्पा मोरया. अरे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर चला, नोटिफिकेशनसाठी असतं ते बेल आयकॉन. परत म्हणता नोटिफिकेशन आलं नाही, व्हिडिओ पडल्याचं नोटिफिकेशन आलं नाही, लाईव्ह आल्याचं नोटिफिकेशन आलं नाही, झोपला हा परत. तर मित्रांनो, आज गणपती विसर्जन आहे, आज अनंत चतुर्थी आहे. तर माझं काय म्हणणं होतं, जेवढ्या प्रेमाने तुम्ही बाप्पाला आणलंय ना घरामध्ये, जेवढ्या प्रेमाने तुम्ही दहा दिवस सेवा केलेली आहे, तेवढ्याच प्रेमाने विसर्जन करा. कारण मी भरपूर असे व्हिडिओ बघितलेले आहेत ना, मी जरी गणपती बसवला नसेल पण भरपूर असे व्हिडिओ बघितले जे असे लोटून देतात, फेकून देतात आणि कसे कसे ते विसर्जन करायची काय त्यांची पद्धत बाबा. त्याच्यामुळे जेवढ्या प्रेमाने आणताना तेवढ्या प्रेमाने विसर्जन पण करता यायला पाहिजे, तरच गणपती बसवा. उगाच देखावा म्हणून लोकांना देखावा दाखवून काहीच फायदा नाही आहे. आम्ही गणपती बसवतो ना, आम्ही लई देवाची सेवा करतो आणि पूजा करतो, बरोबर की नाही? माझ्या मताशी तुम्ही सहमत असाल तर एक लाईक नक्की करा. तर चला मग आता मी उठलेली आवरते, माझा फक्त आंघोळ आणि देवपूजा झालेली आहे. आज पण मयंकला सुट्टी आहे शनिवार, आणि आज अनंत चतुर्थीची सुट्टी आहे. तर चला आता माझा तर काही उपवास वगैरे नाही, तुम्ही धरता का उपवास सांगा comment मध्ये. आता मी मस्त चहा पाणी तर झालेलं आहे माझा, आता याचा ब्रश आंघोळ होईल आणि मग मी करणार आहे नाश्ता. काल मयंक म्हणत होता पोहे, तर पोहे नाही केले, मॅगी केली होती त्याला. आता पोहे करणार आहे, पोह्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला मग. तर मित्रांनो आज नाश्त्याला पोहे करते. या पोहे खायला व्हिडिओ शूट करायचं लक्षातच नाही राहिलं, फोन चालू होता त्याच्यामुळे सॉरी. तर कालच्या लाईव्हला खूप जण म्हणत होते की ताई तू आधीच्या त्या मुलाशी ओळख करून घे, बोलून घे, भेटून घे, तीन चार महिने त्याला वेळ दे, म्हणजे तो कसा बोलतो, कसा खरा आहे का खोटा आहे या सगळ्या गोष्टी कळतील आणि तो आयुष्यभर साथ देऊ शकतो का नाही, आणि बरेच गोष्टी काय काय बोलत होते. तर माझं काय म्हणणं आहे, हे बघा, जे जे नशिबात असते ते घडत असते आणि एवढं जर बारीक बघायला गेलं ना तर असं प्रत्येक मुलाला चार चार पाच पाच महिने जर मी बोलत बसली ना कोण कसा आहे कोण कसा नाही ओळखण्यासाठी, तर उलट माझा टाईम वेस्ट व्हायचा, काही नाही दुसरं. बाकी शेवटी नशिबात जे येईल ते मानायचं आणि ॲक्सेप्ट करत चालायचं. तर लग्नाचा निर्णय घेतलाच आहे तर चा विचार करूनच घेतलेला आहे, त्याच्यामुळे don't worry, tension घेऊ नका, काळजी करू नका. तुम्ही सगळ्यांनी पोह्याची रेसिपी नेक्स्ट टाईम कधीतरी दाखवेल, बाकी तुम्ही व्हिडिओमध्ये बघून घ्या. तर या गरमागरम पोहे खायला. तर झाले आमचे पोहे बिये खाऊन. तर फोन चालू होता त्यामुळे बॅकग्राऊंडला व्हॉइस दिला आहे आणि इकडं मयंकची आंघोळ वगैरे झाली आहे, बघू शकता. हां, तर आमच्या इकडे आहे ना जोर जोरात डीजे वाजून राहिलाय, त्यामुळे बॅकग्राऊंडला आवाज दिला आणि फोन बी चालू होता, तर बॅकग्राऊंडला आवाज दिलेला आहे. बघा एवढ्या जोराजोरात गाणे वाजते तर कॉपीराईट नाही काही येणार. आता काय करू, कशी व्हिडिओ शूट करू सांगा बरं. तर मला आहे ना कुठंतरी असा करपल्यासारखा वास येतोय, जळती पार कोणाची तरी जळती, लय जळती लय जळती, जळू द्या. जलने वालों की दुआ से हम और आगे बढ़ेंगे, जब तक जलेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं. <laughs> तसं नाही, एक मिनिट. तर काय ते हम्म जली तो आग कहते हैं, बुझी तो राख कहते हैं, और जिस आग की राख से बारूद पैदा होती है उसको करिश्मा कहते हैं. नाद नाही करायचा हा, जलने वालों की दुआ से और आगे बढ़ेंगे. तर चला मग आता इकडे जोरजोरात डीजे वाजत आहे, कारण गणपती विसर्जन आहे आज, तर सगळीकडे गणपती विसर्जनचं माहोल आहे. आम्ही पण जाणार आहे संध्याकाळी गणपती विसर्जनला. आता हे सगळं किचन ओट्यावरचा राडा आता खाल्लेलं आहे, थोडं पोटाला बरं वाटतंय. हे सगळा राडा आवरायचा, भांडे घासायचे, धुणं धुवायचं, झाडून पुसून काढायचं, मग निघायचं संध्याकाळी. संध्याकाळी म्हणजे आम्ही निघू पाच सहा वाजता गणपती विसर्जनला, कारण आतापासूनच गणपती विसर्जन चालू आहेत. आवाज येतच असेल तुम्हाला. जाऊ द्या बाबा, कॉपीराईट येईल, बोलते तुम्हाला नंतर. चला मग कंटिन्यू करा. आहे ना काही अंदाजे लावायचं सोडा, आपल्याला काही माहीत नसते, त्या विषयावर बोलायला नाही पाहिजे माणसाने.
तर आता आवरला आहे आमचं, मग अशी नाश्ता वगैरे केलो, थोडंसं बसलो, व्हिडिओ वगैरे टाकला. तर व्हिडिओ टाकला की व्हिडिओला comment चालू होऊन जातात. बघा आता माझे भांडे वगैरे झालेत सगळं, म्हणजे अजून कपडे धुवायचे बाकी आहेत, झाडून पुसून बी बाकी आहे. तर व्हिडिओ टाकला त्यानंतर comment आले. आता कमेंटचं मी विचार करत बसली, कारण काय लोकांना काय comment करायला काहीच लागत नाही. शेवटी ते म्हणतात ना, ज्याची जळते त्याला कळते. तर मी भोगलेलं आहे, मला माहिती आहे पास्टमध्ये काय झालं आहे, कोण कसा होता, कोण कसा वागला, काय झालंय काय नाही झालंय. त्यामुळे आता त्या पास्टवर चर्चा करून काही उपयोग आहे का सांगा बरं. आता मी एक comment बघितली की काय म्हणे, मुलाला लग्न, मुलासाठी लग्न करायची काय गरज आहे, त्याचा बाप आहे की. तर तुम्हाला सांगू का, सक्का बाप, आता मला पास्टवर बोलायचं नाही किंवा कोणाला वाईटही बोलायचं नाही आणि त्या गोष्टी आता बोलून काही फायदा पण नाही आहे, तरी पण सांगते, त्या बापाला जर थोडीशी तरी असती ना, जनाची नाही तर मनाची तरी असती ना, तर त्यांनी नाही काही तर शिक्षणाचा खर्च तरी उचलला असता पोराचा. सगळा खर्च माझा बोकांडी टाकून दिला. मी हार मानली का? मी सोडून दिलं का पोराला? मी करतेच आहे ना, मी सांभाळतेच आहे ना, मी टाकून दिलं का? मी पण टाकून दिलं असतं तर कसं झालं असतं? मला माहिती आहे त्याचं भविष्य तिथं नव्हता, त्याचं भविष्य जर तिथं असता तर मला काहीच गरज नव्हती. भरपूर अशा महिला आहेत जे समजा निघून जातात, डिवोर्स घेतात, पडून जातात, काही प्रॉब्लेम होतो त्यांचा, नवऱ्यासोबत त्यांना नसताना राहायचं, आणि जेव्हा वेळ लेकरांवर येते ना तर नवऱ्याकडे टाकून जातात. बऱ्याच मोजक्या बाया अशा असतात ज्या स्वतःसोबत स्वतःचे लेकरं घेऊन येतात. अरे जन्म आपण दिलोय, लहानाचं मोठं आपण केलोय, दुनिया त्यांना आपण दाखवतोय, मग आपण पालनपोषण बी करू शकतोय ना, आणि त्यांचा विचार कोण करणार आहे? शेवटी बाप बापाची माया पण कधीतरी कमी पडते बरं का, पण आईची माया कधीच कमी पडत नाही, लक्षात ठेवा. एकदा म्हणतात बाप नसला चालते पण आई पाहिजे, कारण ज्याला आई नाही ना त्याचे काय हाल होतात हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे मी माझ्या लेकराला कधीच सोडलं नाही आणि सोडणारही नाही आणि सोडतही नाही, ठीक आहे. आणि पुढच्याकडून पण मी तसं लिहून घेणार आहे किंवा मी तसं डिस्कस पण केलेलं आहे. जे काही आहे आज माझं जीवन, माझं आयुष्य, जे काही मी स्ट्रगल केलेलं आहे, जे काही करते, सगळं माझ्या मुलासाठी चालू आहे. तू चाललाय बाहेर खेळायला?
नाही,
मग काय करतोय? कोणाला आवाज देत होता?
कोणाला नाही, कोणालाच नाही.
हां
इथे गणपती विसर्जन होता, गणपती बाप्पा बोलले, मी मोरया बोललो.
हम्म. हो का? हा जा मग, हा जा.
हा, मी सगळं बोललो.
तर माझं एवढंच म्हणणं आहे फक्त की काही माहिती नसते ना बोलत जाऊ नका. आणि प्लीज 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 रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, मला आता पास्टवर काहीही बोलायचं नाही आहे, पास्टचा विषयसुद्धा घ्यायचा नाही आहे, कोणाचाच विषय नाही घ्यायचा आहे, मला कोणालाच वाईट नाही बोलायचं आणि कोणाला चांगलं पण नाही बोलायचं. जे काही चाललेलं आहे योग्य चाललेलं आहे तसं चालू द्या. आयुष्यात पुढे जायचं आहे ना की मागं जायचं आहे. मागे वळून बघितलं तर तिथंच राहू आपण, भूतकाळ घेऊन कधीच पुढे जाऊ शकत नाही. काय झालं काय नाही झालं ते प्रत्यक्षात मी भोगलेलं आहे ना, माझा त्रास मला माहिती आहे काय झालं होतं काय नाही झालं. कारण कोणाला कितीही जीव तोडून सांगितलं ना तरी लोकं त्यांचंच खरं करतात, त्याच्यामुळे मला जास्त इंटरेस्ट नाही आहे कोणाला खरं खोटं करून देण्यामध्ये. फक्त एवढंच आहे की आशीर्वाद देऊ शकत नसेल, चांगलं बोलू शकत नसेल तर निगेटिव्ह पण बोलू नका, वाईट पण बोलू नका. आणि तो बाप लायकीचा असताना तेव्हा मी तिकडं सोडलं असतं, तो काय लायकीचा आहे मला चांगलं माहिती आहे. आणि राहिली गोष्ट अजून एक चमची होती, चमची म्हणजे असं कोणाच्या पक्षामध्ये बोलणाऱ्याला चमचेच म्हणू आता, तर ती म्हणत होती की एक मिनिट थांबा. तर ती तिकडं मयंकच्या पप्पाची बाजू घेत होती. आता मला विषय नाही काढायचा, पण ती म्हणत होती की तू चुकीची आहे, मी दोन वर्ष झाले व्हिडिओ बघते तुझे, तू चुकीची आहे, तू कुठं निभावून घेऊ शकत नाही, तू कुठं ॲडजस्ट करून घेऊ शकत नाही, आणि काय म्हणे लग्न नको करू, तू भविष्यात जाऊन पस्तावली असं म्हणशील वगैरे काय काय लय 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 मोठी लंबी comment होती. मी ते डिलीट केली आणि हाईट पण केलं, कारण जे लोक दोन वर्षापासून चार वर्षापासून मला बघतायत ते अजूनही मला ओळखू शकले नाहीत म्हणल्यावर काय बोलायचं. तर तिचं म्हणणं असं होतं की मी तुला ओळखते, तू लग्न नको करू, तू कुठं ॲडजस्टमेंट करून घेऊ शकत नाही. माणूस पुढच्या व्यक्तीकडून जशी अपेक्षा आहे तसं जर तिथं होत असेल ना तर सगळ्या गोष्टी आपण ॲडजस्ट करून घेऊ शकतो. पण जिथं आपण राहून आपण सगळं काही त्यांचं करून रात्रंदिवस त्यांचं करा, पुढं पुढं करा, आणि तरीही आपल्याला दरवेळेस अपमानित करण्यात येत असेल ना तर अशा ठिकाणी थुकत बी नाहीत बाया. ज्या स्वाभिमानी राहतात ना त्या थुकत बी नाहीत, लक्षात ठेवा. तरीही मी एकदा माझा स्वाभिमान गहाण ठेवून तिथं गेली होती की तो माणूस सुधरेल, सगळ्या गोष्टी चांगल्या होतील. आता मला पास्ट नाही काढायचा, पण एवढंच सांगते, जे चाललेलं आहे तसं चालू द्या, नसेल बघवत तर बाबा मला ब्लॉक करून टाका, काय असेल ते. मी एक नॉर्मल व्हिडिओ टाकते म्हणून टाकते, काही गरज बी नाही आहे. चाललेलं आहे कसं तरी तर चालू द्या. होत असेल कोणाचं चांगलं तर काय म्हणतात ते, किसी की राह में फूल नहीं बिछा सकते तो काटे भी मत बिछाओ, है ना. कोणाला आशीर्वाद नाही देऊ शकत तर कोणाला बद्दुआ बी देऊ नका, वाईट बी बोलू नका, निगेटिव्ह वाईट बी सोडू नका, निगेटिव्हिटी पसरवू नका, ठीक आहे. तर एवढंच सांगणार. बाकी माझं मला माहिती आहे, मी निभवील नाही निभवील, काय होईल काय नाही होईल, होऊ द्या कोणाचं चांगलं होत असेल तर, एवढंच म्हणणार. बाकी चला आता आवरते, कपडे धुवायचे आहेत. बाकी संध्याकाळी आम्हाला जायचे परत गणपती विसर्जन बघायला. आमच्या समोरचा तर झालं गणपती विसर्जन, पण तिकडं जाऊ आता, बघू कुठं काय आहे का नाही आहे गणपती विसर्जनचा काय कार्यक्रम वगैरे. तर असं असतं, ज्यांना का ना कोणाला माहिती नसेल एवढंच सांगणार या व्हिडिओमधून. ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांनी जास्त बडबड चबर चबर करू नका. व्हिडिओ आवडत असतील तर बघा, नाही तर खड्ड्यात जा तिकडं, मला काही घेणं देणं नाही आहे. जे लोक मला जाणतात ते चांगलं त्यांना माहिती आहे करिश्मा कशी आहे, काय होऊ शकतं काय नाही होऊ शकत, ठीक आहे. आणि मी किती प्रॉब्लेम फेस केले माझा मला माहिती आहे. बस झाला आता, बस बस बस. हा माझा स्वभाव याच्यामुळेच झालेला आहे, कारण मी तेवढं सहन पण केलेलं आहे. ते बाकी काय म्हणतात असली दिखावा करायची सवय नाही मला, प्रत्येक गोष्ट व्हिडिओमध्ये दाखवायची, ठीक आहे. त्यामुळं माझं मला माहिती आहे. तुम्ही पण शांत राहा, तुमचं डोकं काही खर्च करू नका, जे होईल ते चांगलं होईल, आणि माझं पण डोकं काही खाऊ नका बाबा, ठीक आहे. तर चला मग कंटिन्यू करा. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर आवरलं माझं सगळं. हे मयंकनी राळा काढला बघा.
तू सांगितलं.
तुला राळा काढ नाही म्हणली, लुडो काढ म्हणली फक्त. एवढा राळा काढायची काही गरज आहे का?
अरे सापडत नाही लुडो.
हां, तर झाडून पुसून झाला आणि कपडे बी धुवून टाकले, किचन ओटा पण आवरला, भांडे पण आवरले आणि आम्ही फरसण फिरसण खाल्लं. भूकच नाही लागली आम्हाला पोहे खाल्ल्यापासून. मग आता लवकर स्वयंपाकाला लागते. तर आम्हाला जायचं होतं मिरवणूक बघायला. मग एका मैत्रिणीला फोन केला. मिरवणूक म्हणजे हेच आपलं गणपती विसर्जनचं.
तर एका मैत्रिणीला फोन केला तर ती म्हणे कालच झाले सगळे गणपती विसर्जन, आता असेल तर तिकडं कात्रजला, एवढ्या लांब कोण जाईल बाबा. तर बघू आता जाणं होतंय का नाही, काही सांगू नाही शकत कन्फर्म, पण जाणं झालं तर नक्की मी व्हिडिओ शूट करीन. पण आता खायला करते काहीतरी, आताशी मी फ्री झाली, त्या अगोदर थोडं चेहऱ्याला बर्फ लाव म्हणलं, हे पिंपल आहे ना सारखे सारखेच व्हायला लागलेत राव. तर बर्फ लाव मस्त. एक ताई मला विचारत होती की तू ते बर्फ लावायच्या अगोदर काय लावलं होतं चेहऱ्याला, तर हे बघा हे फेस वॉश आहे केशर केसर चंदनचं. आणि त्याच्यानंतर हे जे ब्रश आहे ना हे मी मिशोवरून मागवलं होतं, एक मिनिट दाखवते. तर हे बघा हा ब्रश आहे ना, हा ब्रश मी मिशोवरून मागवला होता. याला असं आपण हे पहा अशा पद्धतीने म मसाज करता येते. आणि याला हे छोटे छोटे हे आहेत बघा इथं, तर त्याच्याने आपल्याला पूर्ण चेहऱ्यावर मसाज पण होते, पिंपल असले ते पण निघून जातात. आणि हे फेस वॉश लावल्यानंतर मी बर्फ लावत असते जेणेकरून हे दबून जातात, कळलं. तर आता तेच करणार आहे, त्यानंतर मग करते खायला काहीतरी. तर चला कंटिन्यू करा. मला काय म्हणायचं आहे, कोणाला आशीर्वाद देऊ शकत नसाल ना तर श्राप पण देऊ नका, म्हणजे कोणाला चांगलं बोलू शकत नसाल तर वाईट पण बोलू नका, ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त मी काहीच बोलू शकत नाही, बाकी मला जे जे शेअर करू वाटते ते तर करतेच.
हा.
चला झालं का तुझं आवरलं का?
ये हे थांब, सापडलं.
हां हां थोड्या वेळाने खेळू आपण. मी एकदा चेहरा असा फेसवॉश करते मस्त, तयारी करते, मग खेळू आपण हां खाता खाता. तर चला कंटिन्यू करा, बोलते थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स मला असे बारीक बारीक व्हिडिओ शूट करायला जमत नाही, जे आहे ते शॉर्टकटमध्ये दाखवते तुम्हाला, प्रत्येक छोटी छोटी गोष्ट दाखवण्याची गरज नाही. तरी पण म्हणलं चला एकदा ट्राय करून बघू. सा तर साईडला कॅमेरा लावून दिला आणि मी सर्वात अगोदर इथं चेहऱ्याला पाणी लावून घेतलं आणि ब्रशवर घेतलेला आहे फेसवॉश आणि डायरेक्ट ते चेहऱ्यावर अप्लाय केलं. तसं तर आपण डायरेक्ट चेहऱ्यावर अप्लाय करतोच ना, तर मी ते ब्रशवर घेऊन अप्लाय केलेलं आहे जेणेकरून ते व्यवस्थित स्क्रब करता येईल. तर हे जे ब्रश आहे ना, या ब्रशने व्यवस्थित स्क्रब करता येते. याच्याने काय असेल ते ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स आणि पे पिंपल पण दबतात बरं का या ब्रशनी. तर छान आहे, ब्रशनेच मी दरवेळेस फेसवॉश करत असते. आणि मग मस्त चेहरा धुवून घेतला. तर इकडं बघा मयंकने कॅमेरा फिरवून घेतलेला आहे, मला माहीत पण नाही ते कॅमेरा चालू होता. मी चेहरा धुवायला लागली, त्यांनी लगेच खाली फिरवला कॅमेरा. आणि हे असले उटपटांग काहीतरी कामं करत असतो बघा याच्या मस्त. तर मित्रांनो हे बर्फ जमवायचा तुम्हाला सांगितलं होतं, माहितीच आहे. हे आणलं होतं मी मिशोवरून, हे आणि ते सोबतच आणलं होतं. तर आता याच्यामध्ये मस्त बर्फ जमलेला आहे, फेसवॉश केलेला आहे मी. आता पूर्ण असं बर्फाने थंड थंड करते चेहरा, म्हणजे ते काय पिंपल वगैरे होत नाहीत.
गायब गायब.
हो तेल लावू का टकल्याला?
हम्म. हा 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 लय थंड थंड वाटत.
टकला जरा शांत राहील असं. हां हां थंड थंड वाटन, कळन तुला जरा थंड थंड वाटते का.
हा, मला थंड आवडतं उलट.
हम्म
काश्मीर मध्ये नेलं तर अजून थंडी वाजती. तर मला ना हा मग गेलतो स्वप्नात.
तू गेलतास का काश्मीरला? तू काश्मीरला गेलतास कधी? स्वप्न पाहिलास काश्मीरमध्ये जाऊन?
हम्म हम्म मला ख- खरंच लागत नाही थंडी.
हो का, बर.
चलो.
याला खरंच थंडी वाजत नाही बरं का मित्रांनो.
हा.
हां, कारण याच्या अंगावर बी टाकलं ना आपण, आपल्याला खुडखुड थंडी वाजत असली, याच्या अंगावर टाकलं तर फेकून टाकतो अंगावरचं सगळं. थोडंसं बरफ जास्त असं एकदमच जमलं होतं, त्याच्यामुळे ते खुलत नव्हतं. आता थोडंसं पाणी टाकून त्याला अजून कमी केलं. हे बघा,
Wow, so beautiful, so elegant.
हे काय झालं पण असलं असली कसली डिझाईन बनली हे काही कळलंच नाही बाबा.
काटे काटे बघ मला पण मला
हा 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 हा, गार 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 गार. होय तिकडं साईडला.
मी बी.
याच्यामध्ये ना आपण निंबू टाकून पण म्हणजे पाण्यामध्ये निंबूचं पाणी तयार करून ते लावू शकतो, पण चेहऱ्यासाठी निंबू चांगलं नसते बरं का मित्रांनो, लावत नका जाऊ. स्पेशली पिंपल असतील तेव्हा तर निंबू लावायचंच नाही चेहऱ्याला. हा पहा मित्रांनो, हा पहा, तू काय असलं करून राहिला?
हा,
हा
हम्म, मला लय भारी वाटतंय.
दौर येतं काय तुला? हा
हे हे बघा फ्रेंड, आता किती चांगलं दिसतं मी.
हा तू चांगला दिसतेस काळ्या. वय तिकडं, त्याने नको पुसू, टावेल घे जरा.
हे बघा.
हा लय आता गोरा झाला मयंक बघा. हा व्हेरी गुड, हा व्हेरी गुड.
ए मम्मी, पहिलं पहिले वाटलं काय हे फुटलंच आहे.
वय इकडं. हा हा जा वय तिकडं, टावेलनी पुस बरं, दे मला करू दे, आवरू दे पटापट. वय साईडला वय. तर फ्रेंड्स असं गारगार वाटतंय आता, चेहरा नरम नरम. थोडंसं ते ब्लॅक हेड्सला खूप घासून काढलं असं असं, तेव्हा ते फरक पडलं थोडंसं. मी काहीच लावलेलं नाही बरं का चेहऱ्याला, फक्त ते लिप ग्लॉस लावली, ती पण एवढीशीक लावली, पण एवढी मोठी दिसायला लागली ती बघा. हम काले है तो क्या हुआ, दिलवाले है. तर चला आता आम्ही इकडं खेळ मांडलेला आहे लुडोचा. आता आम्ही लुडो खेळणार आहे थोड्या वेळ, आणि मग
मी ग्रीन घेणार.
हां मग आम्ही खाणार काहीतरी. आता शेवया करू वाटल्या मला खायला, खाशील का रे शेवया?
शेवाया या म्हणजे
शेवया म्हणजे या बसा.
अच्छा.
<laughs> तर या आता आम्ही लुडो खेळतोय. मयंक चिडपो काय चिड चिडतो तो लय, त्याला सहा नाही आले ना तर आपले सहा घेऊन टाकतो.
हा घेणार.
<laughs> तर चला मग आता थोड्या वेळ खेळते. हा कवाचा मला बोर होतोय बोर होतोय, माझ्यासंग खेळायला कोण नाही, पोरं नाहीत, मग आता मीच खेळते याच्यासोबत. मग आम्ही बनवू थोड्या वेळाने खायला.
हा, असं खेळत जा रोज, असं रोज खेळत जा.
हां तुम्ही कंटिन्यू करा. मित्रांनो मयंक म्हणत होता मला बोर होतोय, माझ्यासोबत काहीतरी खेळ, तर चल म्हणलं लुडो काढ. मग त्यांनी लुडो काढला आणि बसलो आम्ही खेळायला. तर आता तुम्ही बघत राहा बरं का मित्रांनो, हा कसा चिडपो काय आणि कसा चिडतो ना, पुढं लई मज्जा येणार आहे, तुम्ही फक्त स्किप करू नका. आता मी चांगलंच खेळत होती, माझं काय चुकलं सांगा बरं तुम्ही. तो पण खेळत होता. मग न नंतर अचानक काय झालं काय माहिती, मला पण आश्चर्यच वाटतोय बाबा. तर मस्त आम्ही मज्जा करून खेळत होतो, मयंक बी किती आनंदी होता, आणि अचानक काय झालं बघा.
अरे, माझे तीन पुढे आहेत ना, घेतलं नाही का मी? एक दोन अरे नाही घेतलं खरं.
ए घेतले ना मगाशी चार, मगाशी घेतले ना. एक दोन तीन.
इकडे खोटारडी तू. नाही खेळायचं मला, नाही खेळायचं.
कोण घेतली? पहा मित्रांनो, हा कसा चिडपो काय करतो. कोण चिडला आता सांगा बरं.
अरे अरे गेम मध्ये चिडला म्हणून रडतो रे. अरे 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 अरे
तिनंच पडलेले मला. मी नाही चाललं, खोटारडी.
नाही ओ ओ ओ तुला पडले, तू जिंकला. मयंक जिंकला बरं का मी.
पहिल्यापासून खेळायचं.
मयंक जिंकला बरं का मित्रांनो, मयंक जिंकला. मयंकला कॉंग्रॅच्युलेशन करा.
परत खेळायचं.
परत खेळायचं आता करू दे ना खायला मला काहीतरी. तू असं चिडपकवानी करतो, रडतो, मग आपल्याला जमत नाही असलं. किती सिरियस सिरियस रडलाय बघा बरं. हा दाखव इकडं पाय, इकडं पाय.
आई, तुझ्या खाली एक गोटी आहे.
अगो बाई,
उठ नाही तर गोटी पडली.
हा असा चिडतो ना म्हणून मला खेळू वाटत नाही, मला असं खेळू वाटत नाही हा चिडपकवानी करतो म्हणून. तर चला जाऊ द्या आता, मयंक जिंकला, मयंकसाठी टाळ्या वाजवा आणि कॉंग्रॅच्युलेशन टाका सगळ्यांनी. हा असं रडायचं नसतं, तुझ्यासंग खेळणार बी नाही कोण रडला तर. हा
चल खेळू परत.
आता नाही खेळायचं, तू चिडतो तसं येणार नको करू. पाय आता बळजबरी आहे का मित्रांनो? हा खेळते ना, लाव ना ते. चिडला तर मी खेळणार नाही, मी जिंकत असते तुला माहिती दरवेळेस.
लावलं ना.
हा चला आता परत खेळतो आम्ही, तुम्ही कंटिन्यू करा. तर मित्रांनो बघितलं ना कसा मयंक चिडपोक आहे, असं चिडतो म्हणून मला खेळू वाटत नाही. मग आमचं लुडो वगैरे खेळून झाला आणि त्यानंतर यांनी चेस काढलं परत खेळायला. आणि हा बघा कसला गाडेकर काकासारखा डान्स करत होता. तर आम्ही खेळलो थोडा वेळ चेस, त्याच्यानंतर मयंकला जोरात भूक लागली. मग म्हटलं चला इन्स्टंट मॅगी बनवते मी, मॅगी खाऊन घे. सॉरी फ्रेंड्स, मधीच फोन आला होता, तर असू द्या, हे फोनची रिंगटोन आहे बरं का माझ्या, साधी भोळी माझी आई. तर इथं मी मयंकला मॅगी वगैरे करून दिली, त्याला म्हटलं मॅगी खा बाबा, आणि तोपर्यंत मग मी लगेच स्वयंपाकाला लागते. तर मयंकला फक्त अशी साधीच मॅगी आवडते, त्यामुळे साधीच असं केलेली आहे, कांदा टमाटर वगैरे टाकून नाही आवडत त्याला. तर या तुम्ही पण मॅगी खायला. मॅगी वगैरे झाली, त्याच्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला लागली. स्वयंपाक केलं, इकडं बघू शकता चपाती, भेंडी भेंडी फ्राय केलेले आहे ताव्यावर आणि कारल्याची भाजी केलेली आहे. तर ही अशी ताव्यावरची भेंडी मला लय आवडते, याच्यामध्ये लाल तिखट मीठ टाकायची आणि मस्त भेंडी फ्राय करून घ्यायची. आणि जसं आपण मिरची खातो जेवणासोबत त्याच पद्धतीने मिरची किंवा कांदा खातो ना सलादमध्ये, त्याच पद्धतीने ही भेंडी खायची डायरेक्ट तशीच. तर अशा भेंड्या मला आवडतात, त्याच्यामुळे केलं आहे. थोडेसे भेंडे वाचले होते, त्याच्यामुळे म्हणलं चला परतवून टाकू. तर इकडं कारल्याची भाजी, भेंडी आणि चपाती झालं होतं स्वयंपाक. आणि मग नंतर आम्ही जेवण वगैरे केलं. जेवण खावणं झालेत आणि बसली निवांत किती वेळपर्यंत व्हिडिओ व्हिडिओ बघत. मग आता आमचं झालं आहे लाईव्हचं टायमिंग, तर चला म्हणलं आता आवरावा याव लाईव्ह. तर दिवसभराचा व्हिडिओ शूट झाला, एंडिंग करून टाकावा. तर कसं आहे, आग एकदम ते काय म्हणतात, तीर सही निशाने पे लगा है. तर आग तर एवढी भडकलेली आहे ना जिकडं तिकडं विचारूच नका, शब्दात सांगू नाही शकत तुम्हाला. तर असू द्या, असंच असतं.
जास्त नाही बोलू शकत, जाऊ द्या. तर जलने वालों की दुआ से और आगे बढ़ेंगे, चालू द्या. तुम जलना ऐसे ही बरकरार रखो, हम ऐसे ही जलाते रहेंगे. <laughs> तर चला आता लाईव्हचं टायमिंग झालेलं आहे, आवरते आपल्या लाईव्हला येते. आज दिवसभर असाच गेला आमचा. मला वाटलं कुठंतरी गणपती वगैरे बघायला जाऊ, विसर्जन असेल तर, पण शक्य झालं नाही. कालच अर्ध्याच्या वर कालच गणपती विसर्जन झालेत म्हणे. आज तर आम्हाला काही बघायलाच नाही भेटलं, बड्या मुश्किल नाही. म्हणजे ते आमच्या समोरचे होते, त्यांच्या तिथं गर गणपतीचे दर्शन घेतले, झालं. असंच पूर्ण म्हणजे नवही दिवस मी गणपतीची कुठं आरतीला गेली नाही ना कुठला गणपतीचा प्रसाद हा मयंक आणायचा, पण मग शेवटचं पण नाही, म्हणजे अख्खा गणपती असंच गेलं माझं. असू द्या. तर चला, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.